माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. माणसं काय म्हणतात? पिल्यावर कसं कळत नाही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध पडलेलं बघितलं का तुम्ही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध पडलेलं बघितलं का तुम्ही? कुठं पडतं ती? कळतं त्याला. त्याला माहित आहे मधी पडला की कार्यक्रम खल्लास, साईडला सगळं कळतं. नाटकं येते. अहो मार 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 बायकोला रात्री मारतं, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं ग मारायचं, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? हात वाळायचा फरक कळतो. आता काय करायचं माय पिला ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोरून येऊन ठेवायच्या. त्याला म्हणायचं काळं मनुकय ताकद वाढती, गोड लागते. का खाईल का ग माय? अगं किती बी टाकलेली असू दे, तेवढ्या धुंदीत म्हणीन ए अडाय का मी लेंड्या आहेत ना त्या. सगळं सगळं कळतंय त्याला. नाटकं करतय ती, सगळं कळतंय. सगळं कळत नाही असा जगात कोणी नाही बघा दादा. आणि त्या डोक्यातलं काढा, इंजेक्शन औषधानं दारू सुटत. जोपर्यंत संगत चांगल्याची लागत नाही, देवाचं नामचिंतन आवडत नाही, तवर माणूस जाग्यावर येत. हां हां अशी इंजेक्शननं दारू सुटली असती ना, या महाराष्ट्राच्या बायांनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं. आई शपथ सांगते. आणि तुम्हाला असं झोपीत दिलं असतं, घे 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 जनावर घे, जिंदगी वाटोळी केली दलिंदरा घे.